केलं? हो. विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील रेखा नाईक तांडा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आपण बीड लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू आहे. सध्या हे शेतकरी बांधव आहेत आणि शेतकरी बांधव सध्या उन्हाळ्याचे जे की मशागत, शेतातील कामं चालू आहेत. आपण ते आता सध्या खत भरण्याचं काम करत आहेत. बरोबर, सध्या म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांचे शेती मशागत चालू असतानाच आपले बीड लोकसभा निवडणुकाची रणधुमाळी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण मतदार बांधव आहेत त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय सांगू शकाल? तुम्हाला माहिती आहे कोण उभा आहे निवडणुकीला?
पंकाबाई. पंकजाताई.
पंकजाताई उभा आहेत. दुसरे बजरंग बाप्पा बी आहेत ना?
आहे ना ते.
आहे का? बर बर. मग कोण निवडून येईल?
पंकजा.
पंकजाताई येते. बर बर. पंकजाताई का, म्हणजे कशामुळं नेमकं?
कशी मग?
रोड अनुदान.
रोड अनुदान आम्हाला मिळते, काहीतरी काम करी पीक विमा.
बर. यांचं म्हणणं आहे, त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. आपण दुसरे गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, आपण त्या काय सांगू शकाल, या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार?
मी उत्तम हत्तू राठोड, नित्रूड, रेखा नाईक तांडा. आज पंकजाताईनं जे 5 वर्ष पालकमंत्री असताना पंकजाताईने भरपूर कामं आपल्या तालुक्यामध्ये केलेले आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांचा विकास चांगला आहे. पंकजाताईनं हे रोड महामार्ग हे गडकरीकडून घेऊन येणं, निधी आणणं, पालकमंत्री असताना विमा आणणं, पालकमंत्री असताना अनुदान आणणं आणि हे सगळे कामं पंकजाताईने चांगले कामं केले आहेत आणि इथून पुढे भविष्यात बी चांगले काम करतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
बर. त्यांनी जी कामं केलेली आहेत, हे कुठल्या कुठल्या प्रकारे कामं केले आहेत, काय आठवणीत आहेत का?
त्यानं रेल्वे मार्गाकरता निधी आणला. आज रेल्वे आष्टीपर्यंत आली, भविष्यात एक वर्षानंतर आपल्या परळीपर्यंत रेल्वे येणारच आहे. आणि अनुदान, विमा हे त्या पालकमंत्री असताना बँकेला असं दम नव्हता की आले की बँकेत जायचं, आले की बँकेत जायचं. आणि आता ते 3-4 वर्ष पंकजाताई थोडंसं बाहेर हे असताना हे कामं झाले नाही, लोकाला आता परेशान लोक आहेत. तर पंकजाताईनं हे सगळा विकास होऊ शकतो आणि पंकजाताईच करू शकतात, विकास करू शकतात.
दुसरे उमेदवार आहेत, अशोक हिंगे आहेत, बजरंग बाप्पा आहेत, त्यांच्याबद्दल काय आपलं मत आहे?
नाही, त्यांच्याबद्दल आपलं काय मत म्हणजे ते आपला विषय नाही, आपलं त्यांची ओळख बी नाही. हो.
आता मला सांगा तुम्ही, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे ह्या जर खासदार झाल्या तर यांच्याकडून बीड जिल्ह्यासाठी कुठला म्हणजे एक विकासासाठी काय आणणं महत्वाचं आहे?
पंकजाताई जर खासदार झाल्या तर या तांड्यातील रस्ते, वाडी वस्तीतील रस्ते, आडी अडचणी, जे लोकांच्या प्रश्न आहेत त्याच्यावर विचार करतील, शेतीमालाच्या भावाबद्दल विचार करतील, शेतीमालाला भाव योग्य मिळवून देतील आणि त्यांचं जे विकासाचं काम आहे सगळं, समजा तांड्यात कुठं राहिलं, कुठं काही अडी अडचणी असेल त्याला ते सहज मदत करू शकतात आणि त्यांच्याकडून आम्हाला मदत मिळते आणि आम्ही त्यांची मदत आम्हाला पंकजाताई येणं आम्हाला एक काळाची गरज आहे.
यांचे म्हणणं आहे पंकजाताई येणं हीच काळाची गरज आहे. दुसरे मतदार बांधव आहेत, काय सांगू शकाल या लोकसभा?
बालासाहेब दामो राठोड, रेखा नाईक तांडा. तर पंकजाताईचं महत्व असं आहे, तर गोपीनाथ मुंडे गेले, त्याच्या मागे हे चालवणे हे महत्वाची गोष्ट. पक्ष जे चालवायले ती महत्वाची गोष्ट. आमच्या येथील सगळे लोक सगळे मतदानाला उत्सुक आहे.
त्यांनी काय कामं केलेत काय माहिती?
हां, जलित सेवा केली, रेल्वे आणली, ते आता चालूच आहे ना.
बरं. या ठिकाणी दुसरे बांधव आहेत, आपण ते काय सांगू शकाल या निवडणुकीसंदर्भात?
या निवडणुकीसंदर्भात एवढं इच्छितो की जेवढे तंडे आहेत बीड जिल्ह्यामध्ये तेवढे तंडे बंजारा समाज संपूर्ण पंकजाताई यांच्या पाठीशी आहे व PT Chavan त्यांचा प्रचार करत आहे रुंदमाळीमध्ये आणि त्यांच्या साथोसाथ नितूरचे माजलगाव मतदारसंघाचे उत्तम राठोड हे बी त्यांच्या प्रचारात व्यस्त आहे. पंकजाताईंना निवडून आणण्यासाठी बंजारा समाज सगळा सज्ज झालेला आहे. ताई साहेबांना भरपूर विकास कामे केलेले आहे. पौरादेवीला सुद्धा ताई साहेबांनीच निधी दिलेला आहे पंकजाताईंनी बंजारा समाजासाठी. म्हणून मी म्हणतो एवढंच इच्छितो की ताई 2.5 लाखांनी मतांनी निवडून येणार आहे आणि ताई साहेबांचा गुलाल आजच झाला आहे असं मी व्यक्त मत करतो.
बरं बरं. या ठिकाणी गेले का या या म्हणजे रेखा नाईक तांडामध्ये घ्या बरं तुझ्याकडे. या रेखा नाईक तांडामध्ये सर्व जे बंजारा बांधव आहेत यांचं पूर्ण एक म्हणजे पूर्ण सर्व एकत्र येऊन पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांना मत आहे आणि त्याच निवडून येत्याल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, रेखा नाईक तांडा, माजलगाव.